माऊलीला मक्याचं कणीस खायचंय. बघा पाठीमागे मक्याचे अनेक दुकान आहे या ठिकाणी सोमेश्वरमध्ये. आपण गरमा गरम मक्याचं कणीस विचारूया केवढ्याला आहे. केवढ्याला आहे
हे तीसला, हे वीसला.
मक्याचं कणीस? कोणतं घ्यायचं तुला?
भाजलेलं.
हा
अय्या काही पाहतोय.
अरे मक्याचं कणीस खायचंय ना तुला?
मक्याचा कणीस गेला आता, हे पाहिलं ना.
बघा आता मक्याचं कणीस सोडून हे पाहिलं आणि हेच पाहिजे आता माऊलीला. काय म्हणतात त्याला काका ते? काय ते?
स्प्रिंग.
स्प्रिंग.
घ्यायचं का माऊली? आहे नाही म्हणलं.
काय घ्यायचंय? क्यूब.
आता त्याला जे दिसल ते.
केवढ्याला आहे ते? पन्नास रुपये. माऊलीने घेतला या ठिकाणाहून क्यूब.
चाळीसला नाही.
ते खोलून बघ ना पहिले.
माऊली बघ रे कसं आहे.
हा व्यवस्थित ते बघ, तुटतं ते लगेच.
अरे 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 अरे,
चांगला दाखव ना, चांगला दाखव ना क्यूब.
चांगला द्या हो काका.
तो तुटला बी तो.
हा नाही ना, असं नाहीच आहे. हा जरा कस घेतोय.
अरे काय घ्यायचं नक्की ठरव तू.
ते कन्फ्युज झालाय तो आता, नेमकं घ्यायचं काय.
फॅन घ्यायचा का?
कितीला आहे तो?
हे बघा फॅन, माऊलीने घेतला फॅन. हे बघ, अरे हळू हळू. हे बघा हा फॅन घेतला. घ्यायचा आहे का? हा घ्यायचा आहे नाही का? त्याच्यात बी मजा नाही आली माऊलीला. आता काय घ्यायचं आता नेमके? काय घ्यायचं बोल पटकन.
आता काय माहित, वस्तू घे, फोडू नको फक्त पहिले.
ते नको घेऊ, ही खेळणी नको घेऊ. स्पायडरमॅन आहे, डुमकं वाजवते.
वाजून दाखवतो.
अरे ते काही नको घेऊ.
हे तुझ्या कामाचे नाही आहे.
हाच हाच फॅन घे. केवढ्याला आहे काका हा? दहा रुपयाला. माऊलीने पुन्हा एकदा पिंक सोडून ग्रीन कलरचा हा फॅन घेतला. बघा एक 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 वस्तू, ही नको ती, ती नको दुसरी. दुकानदाराला माऊलीने लई त्रास दिला. <laughs> तर शेवटी ग्रीन कलरचा फॅन घेतला या ठिकाणी. हळू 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 पडशील, उडवताच येत नाही फॅन.